आज मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी अगदी मोकळी मोकळी होणारी दाखवणार आहे आणि काही टिप्सही सांगणार आहे, तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता मी एक बाऊल घेतलेला आहे आणि दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, हा साबुदाणा आहे की नाही अगदी भरपूर पाणी टाकून आहे की नाही धुवून घेणार आहोत. एक ते दोन पाण्याने आपण हा साबुदाणा धुवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी अगदी हाताने असं चोळून चोळून आहे की नाही हा साबुदाणा आता धुवून घेते आणि हे पाणी पूर्ण आता काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी साबुदाण्यामधलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि आता साबुदाण्यामध्ये पुन्हा पाणी घातलं आहे. अगदी साबुदाणा बुडेल एवढंच पाणी घालायचं, त्यावरती घालायचं नाही. आणि आता हा साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवणार आहे, पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता आता आपण हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला भिजलेला आहे. अगदी टपोरे दाणे झालेले आणि अगदी मोत्यासारखे मोकळे मोकळे दाणे झालेले आहेत.
तर पाहू शकता तुम्ही रात्रीच हा साबुदाणा आपण भिजत टाकलेला.
तुम्ही पहा, हे पहा किती मस्त असा हा भिजलेला आहे.
तर हे पहा किती छान भिजलेला आहे, अगदी टपोरे टपोरे असे दाणे झालेले आहेत आणि अगदी मोकळा आहे.
तर आता आपण हे पहा हाताने पण मोकळा करून पहा तुम्ही किती छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा मोकळा मोकळा आपला साबुदाणा झालेला आहे.
आता आपण हा लगेच बनवूया. मी पूर्वतयारी पण केलेली आहे, बटाटा चिरलेला आहे, हिरवी मिरची, अगदी दोन तीन ते चारच गोष्टी लागतात आपल्या साबुदाणा खिचडीला. तूप, हिरवी मिरची, बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट. चला तर बनवूया. तर हे पहा मी तूप घेतलेलं आहे, तुम्ही तेल पण घेऊ शकता.
हे पहा आपलं तूप गरम झालेलं आहे. इथे आपण आता बटाटा टाकलेला आहे आणि आपण बटाटा चांगला असा तळून म्हणजे फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे मस्त असं सारखं हलवत राहायचं, म्हणजे आपला बटाटा की नाही पटकन असा फ्राय होतो. मी आता काय केलेलं आहे, थोडंसं बटाट्याला मीठ टाकलेलं आहे, म्हणजे आपल्या बटाट्याला ना टेस्ट खूप छान लागते.
हे पहा बटाटं शिजलेलं आहे, ते थोडंसं एका साईडला करायचं आणि हिरवी मिरची फ्राय करून घ्यायची.
ही हिरवी मिरची की नाही आपण चांगली अशी तळून घेणार आहोत. मग काय होतं, आपली साबुदाण्याची खिचडी झणझणीतच छान लागते, अगदी मस्त.
तर पाहू शकता हिरवी मिरची पण तळलेली आहे. हे दोन्ही मिक्स करूया. तुम्ही पाहू शकता साबुदाणा असा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे, तो टाकायचा आता. इथं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, एक वाटी करून घेतलेलं आहे, तुम्हाला किती आवडतं त्यानुसार. आणि आता इथं आपण बटाट्याला आहे की नाही मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता साबुदाण्याला अगदी थोडं बटाट्याला का टाकलेलं आहे कारण मग चव येते छान.
इथं आपल्या साबुदाण्याच्या आवश्यकतेनुसार आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला दिसत असेल कसे मस्त असे मोकळे मोकळे टपोरे दाणे झालेले आहेत साबुदाण्याचे. किती मोकळी आहे, अगदी मोकळी मोकळी झालेली आहे. आणि आपल्याला ही साबुदाणा खिचडी म्हणजे होईपर्यंत अशी खालीवरच करायची असते सारखी, म्हणजे मग ती चांगली फ्राय होते.
तुम्ही पाहू शकता आपली साबुदाणा खिचडी अगदी मोकळी मोकळी झालेली आहे, अगदी मोत्यासारखी, बिलकुल चिकट नाहीये. काहींची अगदी कडकच होते तर तशी पण नाहीये. तर मी सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा.
तर हे पाहू शकता तुम्ही, अगदी चांगला आपला साबुदाणा आहे की नाही परतलेला आहे. इथं काय करायचं, अगदी एक मिनिटाची की नाही गॅस कमी करायचा आणि एक मिनिटाची वाफ घ्यायची. पाहू शकता गॅस कमी केलेला होता मी आणि एक मिनिटाची वाफ घेतलेली आहे. एक मिनिटाची वाफ घेतल्याच्या नंतर हे पहा अगदी आपला साबुदाणा झालेलाच आहे. नंतर सगळ्यात शेवटी साखर टाकत आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
साखर की नाही अगदी शेवटीच टाकायची, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागते.
तुम्हाला अगदी दिसत असेल किती छान असा मोकळा मोकळा आपला हा साबुदाणा झालेला आहे. बिलकुल चिकट नाही किंवा काहींचा भिजतच नाही, अगदी कडकच होतो तसा पण नाहीये. हे पहा हा गरम आहे, पाहू शकता किती मऊ नरम झालेला आहे.
पाहू शकता आपली ही साबुदाण्याची खिचडी दिसायलाच किती मस्त अशी दिसत आहे.
तर आपली ही साबुदाण्याची खिचडी झालेली आहे.
तर ही साबुदाण्याची खिचडी बनवून झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडलाच तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळी मोकळी आणि मस्त अशी आपली ही साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. तर मी आज बनवलेली ही साबुदाण्याची खिचडी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.